आणि जे महाराष्ट्रावर आज चाल करून येत आहेत ते गुजरातचे राज्यकर्ते मोदी असतील किंवा शहा असतील. महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे. मोदी आला नाही, औरंगजेब आला म्हणा. ज्याने या मातीला कलंक लावला शिवरायांच्या, त्यांना ह्याच मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव ठाकरे यांचा जनसंवाद दौरा सभा ही आज सिंदखेड राजा येथे होती. या सभेला संजय राऊत, उद्धव ठाकरे यांनी तुफान भाषणं केली. परंतु संजय राऊत यांनी नरेंद्र मोदी यांचा चांगला समाचार घेत नरेंद्र मोदींना गुजराती औरंगजेब अशी उपमा दिली. एक गुजराती औरंगजेब महाराष्ट्र लुटायला येत आहे, याला इथेच गाडू, असा जोरदार हल्लाबोल संजय राऊत यांनी नरेंद्र मोदीवर केला.
गद्दारीची बीजं कधी रुजणार नाहीत. इथे गद्दार गाडले जातील, इथे बेईमानांना थारा नाही. अशा प्रकारची ही पवित्र माती आणि पवित्र भूमी आहे. ज्याने या मातीला कलंक लावला शिवरायांच्या, त्यांना ह्याच मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही. आणि जे महाराष्ट्रावर आज चाल करून येत आहेत ते गुजरातचे राज्यकर्ते मोदी असतील किंवा शहा असतील. महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला. आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये, आमच्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये. मोदी आला नाही, औरंगजेब आला म्हणा, गाडून टाकू. याद राखा, महाराष्ट्रावर चाल करून येण्याचा प्रयत्न करू नका. हा महाराष्ट्र महाराष्ट्र संपवला, महाराष्ट्र संपवण्याचं कारस्थान सुरू आहे. शिवसेनेवर हल्ला केला, शिवसेनेचे दोन तुकडे केले, ते यासाठी केले कारण त्यांना या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी मराठी माणसाला संपवायचा आहे, हा महाराष्ट्र विकायचा आहे, मुंबई विकायची आहे, उद्योगपतींच्या घशात घालायची आहे.
हे आपल्याला होऊ द्यायचं नाही. आणि जोपर्यंत शिवसेना आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न जे आहे ते शिवसेना पुढे घेऊन जाईल. आणि ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न तोडण्यासाठी आधी शिवसेना तोडली पाहिजे, मग महाराष्ट्र तोडू, मग मुंबई तोडू, अशा प्रकारचं कारस्थान या दिल्ली आणि गुजरातच्या लोकांनी केलंय. आणि आपल्याला त्याला तोंड देऊन त्यांना संघर्ष करून त्यांना मागे हटवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये असंख्य प्रश्न आहेत, त्यावर माननीय उद्धवजी बोलतील, पण मी शेवटी इतकंच सांगायला तुम्हाला इथे उभा आहे. आले किती गेले किती संपले भरारा, पण उद्धव ठाकरे तुमच्या नावाचा अजूनही दरारा. म्हणून हे सगळे आपल्या विरुद्ध उभे ठाकले आहेत, पण आपण लढत राहू, संघर्ष करू आणि या महाराष्ट्रातली बेईमानी कायमची गाडू. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.